कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता बातमी आहे मंत्री पंकजा मुंडे यांनी सकाळला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीची. या मुलाखतीमध्ये त्यांनी आमदार suresh dhas यांच्यावरती थेट निशाणा साधलाय. या मुलाखतीत पंकजा मुंडे म्हणाल्यात, सर्वत्र कॅमेरा घेऊन फिरणाऱ्या आमदारांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट गुपचूप का घेतली याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्राला दिले पाहिजे, असा जाब भाजपच्या नेत्या आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी विचारलाय. तसंच मी भाजपची राष्ट्रीय नेता असताना ते माझ्यावर थेट आरोप करत असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना समज द्यावी, अशी अपेक्षाही मुंडे यांनी व्यक्त केली आहे. सकाळला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्या बोलत होत्या. चला तर बघूया पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्या. मागची तीन वर्षे राज्यात महायुतीचे सरकार आहे, त्यामुळे धनंजय मुंडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि धस आमदार होते. त्यावेळी देखील कराड काम करत होता. त्याच्याविषयीची एकही तक्रार धस यांनी या तिघांकडे का केली नाही? अचानक मी मंत्री झाल्यावरच त्यांना बीडमध्ये गुन्हेगारी वाढल्याचे का दिसू लागले? माझा माझ्या पक्षाचा काही संबंध नसताना मलाच लक्ष्य केले. हिवाळी अधिवेशनात फडणवीसांनी शब्द दिलेला असतानाही बाहेर हा विषय पेटता ठेवण्याचं कारण काय होतं? पुढे पंकजा मुंडे यांनी देशमुख कुटुंबियांची भेट का घेतली नाही याचं सुद्धा उत्तर दिलंय. पंकजा मुंडे यांनी मसाजोगला जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट का घेतली नाही याच्यावर खुलासा करताना त्या म्हणाल्या, देशमुख यांच्या हत्येची एस आय टी चौकशी व्हावी अशी पहिली मागणी मी अकरा डिसेंबरलाच पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली होती. बारा डिसेंबरला मी मस्साजोगला देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यास निघाले असता अर्ध्या रस्त्यात असतानाच धनंजय देशमुखांना आमच्या कार्यकर्त्यांनी फोन लावून दिला. ते म्हणाले की आमच्या भावाला तुम्ही न्याय द्या. आज तुम्ही आला आणि तुमच्याशी कोणी चुकीचे वर्तन केले तर आम्हाला आवडणार नाही, त्यामुळे मी मागे फिरले. पंकजा मुंडे यांची संपूर्ण मुलाखत सरकारनामाच्या अंकामध्ये या पंधरा तारखेला येणार आहे. त्यामुळे तो अंक घ्यायला विसरू नका आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.